हाय फ्रेंड्स,
हाय फ्रेंड्स, आमच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे.
आमच्या आमच्या एक नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे.
तुमचं स्वागत आहे.
तर मित्रांनो, एक पार्सल बोलवलेलं होतं आपण, तर ते पार्सल भेटलेलं आहे आपल्याला.
मी कोण आहे?
<clears throat> एक मिनिट. तर आता या पार्सलची आपण 2 मिनिटं.
मी खोल.
आता या पार्सलची आपण अनबॉक्सिंग करणार आहे. त्याच्यामध्ये बघणार आहे आपण Sau आणि पिकूसाठी काय नवीन गिफ्ट बोलवलेलं आहे. ओके ओके ओके, खोलायचं.
हा, मी खोल.
हां, खोला.
मीच खोल.
हळू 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 व्यवस्थित ठेवा.
ठीक आहे. क्या है? क्या है?
हे छोटंसं कबड आहे, त्याच्यामध्ये ना तुमचे सर्व जेवढे कपडे छोटे छोटे, त्याच्यानंतर तुमच्या बॅग्स आहे, ते तुम्ही आल्यानंतर इकडे तिकडे फेकून देतात. मग ते त्याच्यानंतर तुम्ही त्याच्या त्या कबडमध्ये व्यवस्थित ठेवायच्या. ठेवाल ना?
हा,
आता आपण हे सर्व कबड बनवायचं आहे. ओके,
ठीक आहे, चला मी बनवाल, मी बनवाल.
रेडी? हो, ठीक आहे, ठीक आहे. तुम्ही ठेवा इथे, इथे ठेवा. आता हे मी तुम्हाला सांगतो तसं बनवायचं इथे आता.
मी बनवाल.
हा चला, मी सांगतो. पहिल्यांदा याच्यात बघावं लागतं कसं बनवतात ते. याच्यात बघावं लागतं कसं बनवतात. काय? सॉरी मित्रांनो, जरा चूक झाली होती बनवण्यामध्ये. परत खोललंय आणि परत नव्याने आता बनवतोय.
चिकन गेलं
सगळं चुकून गेलो होतो तुझ्यामुळं पिकू.
तुझ्या मला चिकन गेलं होतं, तो माणूस नाही गेला.
सामुळे चुकलं होतं.
नाही, नाही,
परफेक्ट झालेले आता. त्याला ब्लॅक लावून द्या. ते टोक खाली आलं पाहिजे ना? ते टोक खाली आलं पाहिजे. करू का बंद?
कसं? हा, बस झालं, थांबा. पाच फक्त तेवढे लावा. दोन मिनिटं थांबा, हळूहळू करा.
माझे झाले खूप. दे गं पप्पा.
झालं का?
हाँ.
हा, इथे लाव.
आई हो झालं.
झालं का?
झालं. देखो, डन, मैं हो गई. ये ये ये. तुमका कलर है, हे घेऊ का हे?
थांब.
मैं डन, ये ये
ओरडू नका, ओरडू नका.
डन हो गया, सबका भी डन हो गया. चलो, आप इसको ठीक है.
यांच्याकडं.
थांब 2 मिनिटं, थांब 2 मिनिटं, 2 मिनिटं थांबा. ए, ओरडू, ओरडू.
रॉंग येते.
थांब, बरं.
हम चीजें लगवाएंगे, खाली हम चीजें लगवाएंगे और खाली चीजें लगवाएंगे.
मैं
चुप बेटा, हाथ नहीं.
Third, fourth.
देखो, हाथ लगे, देखो.
Sau Piku पटकन या. चला चला, कसं झालं? ए, खाना का? आता इसको लगाना है. चल चल तिकडून.
पूर्ण येत नाही हा.
हा.
चला तुम्ही चला.
थांबा थांबा थांबा, व्यवस्थित हळूहळू.
नाही लागतं.
थांबा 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 थांबा, थांब थांब साऊ, 2 मिनिटं, 2 मिनिटं.
अरे इसको कैसे नहीं करना
बघ, हिने चेन ओढली.
पागल.
थांब, सोडा सोडा.
आता काय लगवायचं? आम्हाला बाहेर ठेवा, काही इसमें गंदी होती. हा.
चेन लावा ना.
हा, आम्हाला इथं ठेवा हे या फुलं जागेत, ठीक आहे. हा फुलं जागा. वाव वाव, कितना मस्त आहे. वाव.
असं का?
वाव.
इथं बघून.
चला बाबा, देखो.
रेडी रेडी झालंय.
मैं खोल के देखूं. मैं इसमें चेन खुल गया.
हा, ठीक. थांबा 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 थांबा.
ये बघा, ये बघा, ये बघा. वाव वाव.
हे थांब ना पिकू.
ये खाली खाली खाली. साऊ, आपण हे बाहेर ठेवू, ठीक आहे. तुझे कपडे आपण बालाजी करू, आपण या ठेवू, ठीक आहे. हे बघा, पेपर लावलंय.
इथे दाखव.
हे बघा, हे बघा, हे हे बघा.
हे सर्व कपाट रेडी झालेलं आहे. इथे बघा, इथे उभे राहा, इथे उभे राहा.
हे घेऊन या.
तिथे त्या साईडला उभे राहा. हा, दाखव. हे सर्व कपाट रेडी झालेलं आहे. इथे सर्व कंपार्टमेंट आहे. 1, 2, 3, 4, 5, 6 6.
3, 4, 5, 6, 6, 7,
इथे वरती तीन हे पिकूचे आणि तीन हे साऊचे.
1, 2.
ओके.
हे माझे, हे पिकूचे, हे बाबते.
हा, ओके.
ओके.
सर्व कपडे याच्यामध्येच ठेवायचे.
हा.
Very good. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye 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 bye.
bye.